नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
Mulani all India news मध्ये सहर्ष स्वागत. मी या कुडगाव गावामध्ये आहे आणि आज म्हणजे एक मोठी बातमी म्हणण्याचा उद्देश म्हणजे काय की एच पी गॅस जो भारत गॅस आहे त्यांनी अशा प्रकारे त्या ग्राहकाला सांगितलेलं आहे की तुमचं गॅस कोणतरी वापरतंय आणि ते व्यक्ती एकच आहे या खेडेगावामध्ये, ग्रामीण कुडगावमध्ये हा व्यक्ती एक लेडीच्या नावाने आहे आणि ते लेडीज एकच आहे, मग दुसऱ्याला कसा दिला गेला हाही प्रश्न उपस्थित होत आहे. आणि तेच अ, अकबर शेख म्हणून आहे आमच्यासारखे, तर त्यांनी सांगितलं की अ, आमचा गॅस गेला कुठे, मला बुकिंग करून सुद्धा गॅस भेटला नाही. तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहात. तर बुकिंग नंबर काय आहे, त्यांच्याशी चर्चा त्यांनी केल्यानंतर त्यांना काय उत्तर मिळालं आहे. तर अ, आपल्याला सर आपल्याला अ, गॅसच्या मा- माध्यमातून अ, आपण काल बुक केला होता आणि आज तुमचं आउट दाखवतोय, म्हणजे तुमचा गॅस मिळाले असं दाखवतोय.
काल कालच आव दाखवला.
तर काय गॅसवाल्यांची गाडी आल्यानंतर आपल्याला काय त्यांनी सांगितलं?
गॅसवाल्याची गाडी आल्यानंतर आम्ही घेऊन गेलो की बुक आम्हाला गॅस द्या, तर तो म्हणतो की तुमचं नावच नाही लिहितला आणि मी तर एक तारीखला गॅस बुकिंग केलाय. गाडी आज आमच्याकडे म्हसवडची गाडी आज येते शुभमवाल्याची आणि तो आम्हाला गॅसच देत नाही. त्याची आमची मचमच झाली. ऑफिसला फोन लावला तर ते सांगतात की तुमचा गॅस दुसरं कोणतरी वापरते आणि मी बुक केलेल्या नंबरचा मला फॉरवर्ड मेसेज कसा येतो की तुमचा गॅस डिलिव्हर झाला म्हणून कालच आणि गाडी आज येते, मग हे गॅस जातात कुठे?
आणि एक आपण फोन माझ्या समोर केला होता आणि त्यांनी त्यांचा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर नाईन फोर म्हणून सांगितला होता.
हो,
तर त्याच्याबद्दल तुम्ही का- काय बोलणार आहात? तुमचा नंबर आता सध्या कोणता त्यांच्या अं, गॅससाठी ठेवले नोंद केलेला आहे?
मी nine seven zero two double zero four nine eight zero हा नंबर मी तिथे दिलेला आहे आणि पूर्वीचा नंबर बीएसएनएलचा तो लागत नाही म्हणून आम्ही तो कॅन्सल केलाय. आणि हे तिकडून उडवडीचे उत्तर देतात, पण ह्या नंबर मी बुक केला, ह्या नंबरलाच मला मेसेज आला आणि हे लोक बोलतात की तुमचा आमच्याकडे बुकिंगच झाला नाही, तर असं कसं होऊ शकतं?
अं, आपल्याला काय वाटतंय, आता एक व्यक्ती अजून दुसरी असू शकते का या खेड्यागावामध्ये?
नाही नाही नाही, हे लोक सरळ काळा बाजार करतात, विकतात गॅस आमच्या नावचे. मग फॉरवर्ड मेसेज कसा येतोय की तुमचा विकला म्हणून?
मग आता तुम्हाला गैरसोय झालेली आहे गॅसची, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलणार आहात?
आता काय बोलणार आहे?
त्याच्यावर कशा प्रकारे कारवाई झाली पाहिजे या इन्क्वायरी झाली पाहिजे?
त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. हे लोक काळा बाजार करतात आतले ऑफिसर ड्रायव्हर लोक मिळून आणि ग- गरीब जनतेला मिळत नाही. आणि दे- आठवड्यातून दोन वेळा गाडी येते, आज नाही दिलं तर आम्ही खायचं काय? रॉकेल नाही, घासलेट नाही, काय नाही, स्टोव्ह चालवायचा कसा, काय करायचं कसं, मोठी गैरसोय. तर ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
कलेक्टर साहेब असो कोणी किंवा तहसीलदार असो असो याच्यावर इन्क्वायरी झाली पाहिजे. उडवाउडवीची उत्तर देतात, मग जनतेनं जायचं कुठं?
आता माझ्यासोबत ऑल इंडिया न्यूजच्या माध्यमातून जे प्रसिद्ध करतायत त्यांच्या सर्रास सांगणे म्हणणं आहे की माझ्या एकच व्यक्ती नावात असून दुसरा नाव माणूस कसा उपस्थित होऊ शकतो, हे कदाचित होऊ शकत नाही.
पण
तरी पण हे गॅसवाल्यांनी उडवडीच उत्तर दिले आणि तुमचा गॅस दुसरा कोणताही वापरताय तर मग एकच मिळतं, दुसरं डुप्लिकेट मिळू शकत नाही. मग ह्याच्या मागचं कारण काय असणार आहे? हे ब्लॅकमेल केली जाते का उडवडीची उत्तर केली जाते का यांना गैरसोय करण्यासाठी जाणून केलं जातं? अशा प्रकारे प्रश्न जनतेमध्ये उपस्थित होताना दिसून आला आहे. तरी ह्या जो गॅस जो म्हसवडवरून येणारा आहे तर त्यांच्यावर सखोल चौकशी करून ह्या नंबरच्या मार्फत हे जो गॅस नंबर आहे या गॅसच्या नंबर मार्फत त्यांना सखोल चौकशी करावी आणि अन्यथा याच्यानंतर असा गैरव्यवहार कुठल्याही ग्राहकाला होत कामा नये ही माझ्या चॅनलच्या माध्यमातून विनंती, नम्र विनंती आहे. तर आपण हा एक त्या गॅसवरती जे एजन्सीवाला आहे त्यांच्यावर सखोल चौकशी करावी. त्या, त्या माणसांना गैरसोय होत असेल तर ह्याला जिम्मेदार ते गॅसवाले जे मेसेज टाकतात ऑनलाईन चालू असून सुद्धा, मग आज विश्वास ठेवायचे की नाही ऑनलाईन वरती, असाही प्रश्न उपस्थित दिसून आला आहे. तर आपण पाहू शकता ऑल इंडिया न्यूज. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याच्यासाठी बुकिंग केलेले फॉर मेसेज पाठवत आहे त्याच्याबरोबर.